नमस्कार सगळ्यांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सरिता. देव तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करो. मी म्हटलं सकाळी सकाळी उठून आपले सगळे कामं झाले पाहिजे म्हणून सकाळीच उठायचं आणि सकाळी पटपट कामं करायचा विचार केला होता, पण वेळ तोच होतो आणि म्हटलं पटकन कामं झाले तर आराम करायला वेळ मिळतो. पण मी म्हटलं तोच टाईम होतो आणि तोच वेळ होऊन जातो, कारण बाळाला बघता बघता कितीतरी वेळ होऊन जाते आणि त्याला बघता बघता कसा वेळ निघून जातो काही समजतच नाही. इकडे मिस्टरांचे केस झाले होते पांढरे. मी म्हटलं त्यांना तुमच्या के केसाला मी कलर करते, पण ते म्हणत होते मी थांबते, कारण की वेळ त्यांना त्यांच्या केसाला कलर करता येत नाही असं नाही आहे, ते करतात कलर, पण ते म्हणतात की तू छान लावून देते म्हणून तू तुझ्या हाताने लावून दे. तर मग मी म्हटलं बरं ठीक आहे. आता वेळात वेळ काढून हे काम करायचं होतं आणि तिकडे बाळाला बघता बघताही त्याच्यासोबत बोलता बोलता कलर करून देत होते. आमच्या इकडे खूप सारा पाऊस चालू आहे. पावसात आता बाहेर निघणे म्हणजे बाहेर तर जावंचच नाही वाटत, पण आता काही काम असलं तरी बाहेर जाऊ शकत नाही, इतका पाऊस चालूच आहे. कालपासून तर पावसाने धुमाकूळच लावलेला आहे, बिलकुल थांबायचं नाव घेत नाही. मग इकडे हेअर पूर्ण हेअरचा कलर पूर्ण करून दिला, पूर्ण कलर लावून दिला. तिकडे बाळासोबतही बोलणं चालू होतं, कारण की त्याला एकटं टाकता येत नाही आणि मुलाची सकाळची शाळा होती तर तो शाळेत गेला होता. इकडे कलर पण लावणं चालू होतं आणि बाळासोबत पण बोलणं चालू, कारण की तो शांत राहत नव्हता आणि त्याच्यासोबत बोललं तर तो शांत राहतो, कारण की एकटं टाकलं त्याला वाट त्यांना वाटतं की आपल्याला एकटं टाकलं आहे आणि आपल्याजवळ कुणीच नाही, सगळेजण कुठं गायब झाले काय माहीत, म्हणून त्याच्यासोबत पण बोलणं चालू होतं आणि इकडे कलर पण करणं चालू होतं. त्याच्यानंतर मग कलर बघू शकता किती छान असं लागलं आहे, कारण की शॉर्ट केस लागले राहिले तर किती छान असं होऊन जाते, केसाला लागून जाते पूर्ण कलर. त्याच्यानंतर बाळासोबत थोडंसं खेळून घेतलं आणि इकडे कलर लावून घेतला. तोपर्यंत तो खूपच म्हणजे खेळत होता. आता थोडासा पलटायला पण लागला, उशिरा का होईना पण थोडं थोडं पलटायला लागला आहे. पहिलं पण माझा मोठा मुलगा होता तो पण थोडा उशिराच पलटायला लागला होता. त्याच्यानंतर पहिला पाऊस आणि बाळ, मी म्हटलं थोडा उभे राहा, तुमचं फोटो करून घेते. मी म्हटलं बाळ आणि पहिला पाऊस म्हणून मग चला म्हटलं बाळासोबत आपण थोडासा फोटो काढून घेऊ, व्हिडिओ शूट करून घेऊ, पण ते काही रील जमली नाही. संडेला मग याला सुट्टी होती. सकाळी सकाळी दूधवाल्या आजी आल्या आणि याला दूध घ्यायला पाठवलं, तर त्यानंतर दूध घेतलं. आणि आमच्याकडे आता याच्याकडे होती छोट्या छोट्या ज्या काही बॉटल्स असतात त्या त्याला शाळेतून मिळाल्या, त्याच्या मित्रांनी दिलेल्या होत्या. तर तो मला हे जादू बघ जादू बघ करत होता. मी म्हटलं चला मग आपण थोडासा याचा तो व्हिडिओ बनवून टाकू. तर हा बघा, याने जे बॉल्स होते मार्बल्सचे ते जे पाण्यामध्ये टाकून फुगतात, तर ते त्या पाण्यात टाकले होते आणि त्याचा व्हिडिओ आम्ही बनवून बघितला तर तो खरंच खूप छान झाला आणि खूपच छान दिसतो ते बॉटलमधलं ते कलरफुल असून. आम्ही नळाचं पाणी भरणं चालू होतं आणि आमचं ब्लँकेट धुवायचं होतं. आता पावसाळ्यात आहे पण ब्लँकेट खराब झाला आहे, मग ते धुवायला तर लागणारच आहे. म्हणून याने याने काय केलं, टपामध्ये पाणी घेतलं आणि त्याच्यामध्ये तो उड्या मारत मारत ब्लँकेट धुवून टाकलं.
लहानपण असंच असतं, काही ना काही मजा करत करत पाण्यामध्ये उड्या टाकत टाकत त्याने ते ब्लँकेट छान धुतलं, कारण की आता ब्लँकेट धुवायचंच होतं आणि कोणाला तरी धुवायचं होतं. मला तर जमत नव्हतं, कारण की आता वजन उठ उचलायला जमत नाही. तर मग याचे बाबा आणि ते दोघे मिळून दोघांनी मिळून खूप असं चांगलं असं ब्लँकेट धुतलं, कारण की नळ चालू होते, पाणी वाया चाललं होतं, पण पावसाळा असल्याकारणाने धुवायचं की नाही धुवायचं नाही चालू होतं. पण खरंच ब्लँकेट वाळून गेलं, आम्ही धुवून टाकलं छानपैकी. त्याच्यानंतर बघू शकता जो टेबल तुम्हाला फुटलेला दिसला आहे ना, तो टेबल आता प्लॅस्टिकचा आहे. प्लॅस्टिकच्या टेबलवर बसून बसून मला काही ना काही ठेवावं लागत होतं आणि त्याच्यावर बसलं की कपडे फाटत होते आणि त्याच्यावर बसून मी कधी एकदा तर पडत होती. तर तो टेबल गेला आहे तुटून आणि टेबल घ्यायला गेली तोच तर काही परवडत नाही आहे. प्लॅस्टिक प्लॅस्टिक घेऊन आपण कितीदा घेणार आहे. त्याच्यानंतर मी विचार केला पैशाचा वाच वापर करायचा तर चांगल्या कामासाठी पण पैसा वाचवायचा. तर यांना एक आयडिया सुचली आणि त्यांना मी सांगितलं आपण असं करू शकतो, स्टँड असेल काहीतरी त्याला तर तो लावू शकतो. मीच आयडिया दिली होती, पण ते आयडिया अंमलात आणणं काम ते मिस्टरांचं होतं. बसून बघितलं तर छान झालं होतं. ते बाजूचा जो पट्टा होता उरलेला तो फेकायचा मी जाळला होता, पण मग मी आयडिया केली की हा पट्टा आपण इथे यूज करायचा, त्यांना सांगितलं. तर हा जे स्टँड आहे तो आहे माठ ठेवायचा, माठ ठेवायचा स्टँडवर त्यांनी पट्टा लावला आणि खरंच युजफुल फायदा झाला आहे. कारण की बसायचा जो पाट आहे तो खूपच म्हणजे कधी पडते किती कधी नाही असं झालं होतं. इकडे तिकडे त्याच्या पप्पाची हे चालू होती आयडियाची ट्रिक वापरणं आणि इकडे मुलगा मोबाईलमधून काही ना तरी नवीन शिकतो, तिकडे विमान बनवणं चालू होतं. मग मी बसून बघितलं होतं, छान झालं होतं. पण आणखी त्यांनी ठरवलं की थोडंसं चांगलं करण्यासाठी आपण त्याला आणखी करून बघूया, तर खरंच चांगलं झालं आणि त्यांनी पण बसून बघितलं. ट्रिक वापरून काहीतरी नवीन करूया. चला मग, आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye.